विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित महिलांच्या सन्मानाच्या मंगळागौर स्पर्धा उत्साहात साजरी. महाराष्ट्रात ओळख ही समृद्धी, परंपरा, सण उत्सव आणि संस्कृतीशी घट्ट निगडित आहे. श्रावण महिना सुरू होताच धार्मिक सणांची मालिका सुरू होते आणि प्रत्येक सणामध्ये स्त्रियांचा सहभाग, भक्तिभाव, गीत, नृत्य व सामाजिक एकात्मता यांचा संगम सर्वत्र दिसून येतो. अशा पारंपरिक सणांमध्ये मंगळागौर हा स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचा सण मानला जात असून खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालयात यंदा मंगळागौर सण भक्तिभावाने आणि पारंपरिक थाटामाटात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. शहरात सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले युवा नेते विक्रम यशवंतसेठ साबळे व माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या वतीने विक्रम साबळे फाउंडेशन आयोजित खोपोली व खालापूरमधील महिलांच्या सन्मानाची मंगळागौर स्पर्धा 2025 हा सण ज्येष्ठ महिलांसह नवविवाहित स्त्रियांनी व विविध मंडळाच्या महिलांनी एकत्र येत साजरा केला. विवाहानंतर पहिल्या श्रावण महिन्यातल्या मंगळवारी हा सण साजरा करण्याची प्रथा आहे. स्त्रिया या दिवशी देवी गौरीचे पूजन करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या मंगल कार्यासाठी प्रार्थना करतात. मंगळागौर स्पर्धेचे मुख्य आकर्षक महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर व योगसखी महिला मंडळ डोंबिवली यांनी पारंपरिक नृत्य सादर केले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील, अश्विनीताई पाटील उपस्थित होत्या. खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यातील विविध महिला मंडळातील स्त्रियांनी पारंपरिक लोकनृत्य सादर करून बक्षिसे जिंकली. आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल उपस्थित सर्व महिलांनी विक्रम साबळे फाउंडेशनचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी व शहरातील विविध क्षेत्रातील पक्षातील महिलांनी उपस्थित राहून आनंद व्यक्त केला.